नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं सहर्ष स्वागत. महाराष्ट्र राज्य काँग्रेस कमिटीच्या सचिव पदावर नुकताच श्रुतीताई म्हात्रे यांची निवड झालेली आहे. ज्येष्ठ कामगार नेते दिवंगत श्याम म्हात्रे साहेब यांच्यानंतर हा जो राजकीय वारसा यांनी या ठिकाणी सुरू ठेवला आहे, मग राजकीय असेल, सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, क्रीडा असेल, सर्व क्षेत्रामध्ये ज्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये कामं करायला सुरुवात केलेली आहे. काँग्रेस पक्षाची धुरा सांभाळत असताना अनेक पदं या ठिकाणी त्यांनी सांभाळली आणि महत्त्वाची पदाची जबाबदारी म्हणजेच सचिव पदाची जबाबदारी आपल्यावर आलेली आहे. तर पक्षाने आपल्यावरती एवढी मोठी जबाबदारी दिलेली आहे, या जबाबदारीकडे आपण कसे पाहताय?
खरं तर पक्षाने आजपर्यंत काय दिलं काय नाही दिलं त्यापेक्षा आज मला सर्वप्रथम ह्या गोष्टीचा आनंद आहे की आपल्या सर्वांचे लाडके दिवंगत कामगार नेते श्याम म्हात्रे साहेब हे त्यांचं ज्यावेळी निधन झालं त्यावेळी त्यांच्याकडे हेच पद होतं काँग्रेसचं आणि त्यामुळे मला त्या पदाकडे पाहताना जबाबदारी आणखीन अधिक झाल्याची वाटते. कारण का म्हात्रे साहेबांनी त्या पदावरनं अनेक तळागाळापर्यंत जाऊन महाराष्ट्रभर कानाकोपऱ्यामध्ये काम पाहिलं आणि माझ्याकडनं पक्षाची देखील तेवढीच अपेक्षा आहे की म्हात्रे साहेबांसारखंच तळागाळापर्यंत जाऊन महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाऊन पक्षाचं काम पाहावं. त्यामुळे निश्चित रूपाने जबाबदारी मोठी आहे आणि माझ्याकडे बघण्याचा त्यांचा दृष्टिकोनसुद्धा तेवढा जबाबदारीपूर्वक असल्यामुळे त्यांच्या मनपसंतीत काम करेन एवढं निश्चित विश्वास वाटतो.
पनवेल जिल्हा काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षपदी खाली आहे. काही महिन्यातच पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुका येणार आहेत आणि अध्यक्षपद खाली असताना कुठेतरी काम करण्याची संधी कोणाला तरी मिळावी यासाठी काय कसे पाहताय आपण?
पनवेल महानगरपालिका अध्यक्षपद हे रिक्त नाही आहे. त्या ठिकाणी आमचे सुदाम पाटील प्रभारी जिल्हाध्यक्ष म्हणून चांगलं काम पाहत आहेत आणि येणाऱ्या दिवसांमध्ये त्यांच्याच नेतृत्वाखाली येणारी महापालिका होईल यात मला काही शंका वाटत नाही.
उद्या शेतकरी कामगार पक्षाचा वर्धापन दिन आहे, मेळावा आहे. त्या मेळाव्याला काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पटोळे साहेब या ठिकाणी वडेट्टीवार साहेब उद्या उपस्थित राहणार आहेत.
वडेट्टीवार साहेब.
तर कुठेतरी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दोन गट या ठिकाणी पाहायला मिळाले होते, तर या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहणार आहात का?
निश्चित शेतकरी कामगार पक्षाने जर मला निमंत्रण दिलं तर निश्चित उपस्थित राहणार. मात्र आमचे वडेट्टीवार साहेब येणार, त्यांचं मनोभावे स्वागत करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी उपस्थित राहू.
पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुका ऑक्टोबरमध्ये होण्याची दाट शक्यता आहे. तर या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्ष कशा पद्धतीने उतरणार आहे?
बघा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका हा गेल्या 7 वर्षांपासून प्रतीक्षेचा विषय आहे आणि या सध्याच्या असलेल्या भाजप सरकारमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत की नाही हा पहिला पडलेला प्रश्न आहे. आणि खरं तर लोकशाहीला हा फार मोठा तडा आहे की आजपर्यंत आपण फक्त दर 6 महिन्यांनी तारीख आपण चर्चा करतो, आज डिसेंबरला होणार, जानेवारीला होणार. मला मुळात इथून प्रश्न आहे की हे ऑक्टोबरला पण होणार आहे का अजून पुढे जाणार आहे? तर त्यामुळे काँग्रेस पक्ष म्हणून म्हटलं तर आम्ही आमच्या हा राष्ट्रीय पक्ष आहे, त्यामुळे त्याची संपूर्ण रूपरेषा ही वरिष्ठांच्या आदेशानुसार चालत असते. त्यामुळे आमची त्या दृष्टिकोनातून सर्व तयारी सुरू आहे आणि येणाऱ्या काही दिवसातच आमचे जिल्हाध्यक्ष इथले पनवेलचे असतील किंवा रायगडचे जिल्हाध्यक्ष असतील, या सर्वांच्या बाबतीत जिल्हा परिषदा असतील, नगरपालिका असतील, या बाबतीत लवकरच नियोजनाची बैठक लागेल. त्यामुळे त्या बाबतीत मी आता काहीतरी बोलणं योग्य ठरणार नाही.
रायगड जिल्ह्यामध्ये श्याम म्हात्रे साहेब हे बुलंद तोफ म्हणून ज्यांना बोललं जात होतं, विशेषतः पनवेल, उरण, कर्जत, खालापूर या चारही जिल्ह्यामध्ये साहेब तालुक्यामध्ये साहेबांचा मोठा दबदबा आणि चांगला संपर्क होता. तर हा संपर्क तुम्ही डोळ्यासमोर घेऊन पक्षवाढीसाठी कसं पाहताय?
निश्चित आजही साहेबांना मानणारी लोक आहेत, तुम्हा सर्वांना त्या गोष्टीचा अभिप्रेत आहेच. आपण आपल्या एवढ्या संघटना आहेत, एवढ्या 30-40 संघटनांमधनं आपण पाहतो की विविध पक्षाची लोकं त्यामध्ये जुडलेली आहेत. केवळ आणि केवळ म्हात्रे साहेबांनी जो काही विचार त्यांच्यामध्ये रुजवला आणि त्या विचाराने आम्ही सगळे जोडलेलो आहोत. आणि पक्षवाढीसाठी म्हणाल तर त्या सर्व मंडळींना पक्षाने जर योग्य योग्य ठिकाणी संधी दिली तर निश्चित रूपाने पक्षाला खूप नवीन उभारी येईल. कारण का काँग्रेस पक्ष हा लोकांच्या तनामनामध्ये आहे, तो विचार आहे, तो पक्ष नसून तो एक विचार आहे आणि फक्त त्या विचाराला कुठेतरी प्राधान्य मिळावं, कुठेतरी त्यांना मानसन्मानाने पुन्हा एकदा पाठीवर थाप जर ठोकली तर 100% पक्ष वाढणारच आहे, त्याच्यात काही वाद नाही. कारण काँग्रेस पक्ष हा कधी न संपणारा पक्ष आहे. जरी कोणी किती काँग्रेस मुक्तचा नारा दिला तरी पण काँग्रेस मुक्त करण्यासाठी काँग्रेसयुक्त भाजप झालेली आहे. त्यामुळे राज्यात जरी विविध ठिकाणी आव्हानं असली आणि जिल्ह्यात तर 100% आव्हानं आहेतच, त्या वस्तुस्थितीला मी नाकारत नाही. परंतु आज मी आपल्याला एवढं नक्की सांगू शकते की जिल्ह्यामध्ये फिरत असताना तळागाळामध्ये, घराघरामध्ये आम्ही जुने काँग्रेसचे आहोत हा अभिमान लोक ज्यावेळी सांगतात, त्यामुळे येणाऱ्या फार कमी पिरियडमध्ये तुम्ही पाहाल की पक्षाला फार मोठी उभारी या ठिकाणी मिळेल.
तर आपल्यासोबत होत्या नुकतीच ज्यांची महाराष्ट्र राज्य काँग्रेस कमिटीच्या सचिव पदावरची निवड झाली अशा श्रुतीताई म्हात्रे यांनी पक्षवाढीसाठी असेल किंवा पक्ष बळकट करण्यासाठी येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका असतील या संदर्भात अशी अतिशय चांगली चर्चा या ठिकाणी घडून आणली. तर आम्ही आपण आमच्या चॅनलला संपर्क झाला त्याबद्दल धन्यवाद.
तुम्ही मला शुभेच्छा दिल्या त्यासाठी खरंच मनापासून तुमच्या सर्वांचे आभार.